आमचा गणपतीचा कारखाना आहे, त्याचं नाव श्री गणपतीचा कारखाना आणि तो जितेकरवाडी, ठाकूरद्वार, गिरगावात आहे. आमचा वर्कशॉप आहे तो माझ्या पप्पांच्या आजोबांनी चालू केला, रामराम रामराव रघुनाथ पाटील. आणि आज यावर्षी अराउंड दीडशे वर्ष जुना आमचा कारखाना आहे. तर फक्त मातीच्या मूर्त्या आम्ही घडवतो. मातीच्या म्हटलं तर आम्ही हल्ली जे मूर्त्यांना धोतरं नेसवतात कपड्यांची आणि जे फेटे बिटे नेस घालतात तेही आम्ही असं करत नाही. जास्त करून पूर्ण मूर्ती आमची अशी मातीचीच घडवतो आणि जे इको फ्रेंडली कलर्स आहे, इको फ्रेंडली जे बाकी पेंट्स बिंट्स असतात, छोटे छोटे मोठे वेगवेगळे असतात गणपतीसाठी, तेच यूज करतो. आणि स्टोन्सचं काम आमच्याकडे जास्त असतं, तर त्यामुळे स्टोन्सची निवड आम्ही एकदम चांगल्या रीतीने करतो, ज्याने पर्यावरणाला कमीत कमी म्हणजे प्रदूषण व्हावं. आणि त्यामुळे काचेचे असे स्टोन्स सिंगल असतात ते तसे आम्ही आमच्या मूर्तीला बसवतो. जे नवीन नवीन डिझाईन्स येत आहेत ते खूप छान दिसतात, पण कुठेतरी म्हणजे हे जे आपण आता जे बोलतोय की कृत्रिम ह्याच्यात विसर्जन करावं आणि त्याचं सगळं, तर त्याच्यावर जर नंतर काही गव्हर्नमेंटकडनं सोल्युशन असेल तर छानच आहे. पण जे मोठ्या प्रमाणात आता जे छोटे गणपती मातीचे जर कृत्रिम ह्याच्यात छोटे छोटे आपण हे करतो, त्याच्यात जर विसर्जन केले आणि मग ते जे ॲट the end जे मातीचं पाणी असेल ते तुम्ही कुठे विसर्जन करणार? त्याचं जर सोल्युशन व्यवस्थित असेल तर नो प्रॉब्लेम, असं कृत्रिम ह्याच्यात आपण विसर्जन करू आपल्या मूर्त्या.